100 कोटींची वसुली प्रकरण असेल नाहीतर मनसुख हिरेन खून प्रकरण असेल, शिवाय अंबानींच्या घरासमोर जिलेटिनच्या कांड्या आढळून आल्याचं प्रकरण असो, अनिल देशमुख पूर्ण वेळ देवेंद्र फडणवीसांच्या आमने सामने आलेले पूर्ण राज्यानं पाहिलं. विधानसभेच्या तोंडावर पुन्हा एकदा हे दोन आजी माजी मुख्यमंत्री आमने सामने येण्याची चिन्हे आहेत. स्वतःच्याच मुलाने विरोधात दंड थोपटल्याने अनिल देशमुखांना वेगळा मतदारसंघ शोधावा लागला आणि तो त्यांना सापडलाही, तेही थेट फडणवीसांच्या किल्ल्यात. आता नक्की विषय काय झालाय, नक्की घडलंय काय, यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीच्या आखाडा विधानसभेच्या या विशेष भागात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. अनिल देशमुख सध्या काटोल मतदारसंघातून विद्यमान आमदार आहेत. एक दोनदा नाही तर 5 वेळा या मतदारसंघातून ते आमदार झालेत. मग लोकांना प्रश्न पडला असेल की 5 वेळा आमदार आहेत, एवढं वर्चस्व आहे, मग स्वतःचा मतदारसंघ सोडून दुसरा मतदारसंघ का शोधत आहेत? त्याला कारण ठरतंय त्यांचा स्वतःचा मुलगा. त्याचं झालं असं की अनिल देशमुख गृहमंत्री असताना त्यांच्यावर 100 कोटी रुपये वसुली करण्याचे आरोप झाले. यावेळी त्यांना बराच काळ जेलमध्ये राहावं लागलं. मग त्यांच्या मुलाने डाव साधला. सलील देशमुखांनी पूर्ण काटोल विधानसभा मतदारसंघ पिंजून काढला. नव्या पिढीच्या तरुणांना सोबत घेत त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांची नवी फळी तयार केली आणि या मतदारसंघावर दावाच करून टाकला. शिवाय उमेदवारी मिळवण्यासाठी त्यांनी थेट शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांचीही भेट घेतली. उमेदवारी मिळाली नाही तर बंडाचीही त्यांची तयारी आहे. त्यामुळे अनिल देशमुख वेगळ्या मतदारसंघातून लढण्यासाठी तयारी करत आहेत. काटोलमधून सलील देशमुख तयारी करताना दिसतात. त्यामुळे अनिल देशमुखांना मतदारसंघ बदलून हवाय आणि यासाठी शरद पवारांची त्यांना सहमती असल्याची कुजबूज आहे. त्यामुळेच अनिल देशमुखांना यंदा उमेदवारी बदलून देण्यास शरद पवार गटाची सहमती दर्शवण्यात आली आहे. अनिल देशमुखांना काटोल सोडावा लागणार असं जवळपास निश्चित मानलं जात आहे. पण हा प्रश्न येतो, त्यांना कोणत्या मतदारसंघ मिळू शकतो? काटोल सोडून अनिल देशमुख देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूरमधील दक्षिण पश्चिम मतदारसंघातून आमनेसामने येण्याची शक्यता आहे. समजा त्यांना हा मतदारसंघ मिळाला तर भ्रष्टाचाराच्या आरोपावरून आमनेसामने आलेल्या अनिल देशमुख आणि देवेंद्र फडणवीस यांचा विधानसभेच्या रिंगणात आमनेसामने येतील आणि या दोघात खरी लढाई पाहायला मिळेल. सध्या महाविकास आघाडीत ही जागा काँग्रेसच्या वाटेला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात नेहमीच काँग्रेसचा उमेदवार लढला होता. इतक्या वेळा पराभूत होऊनही काँग्रेसने कधीच हा मतदारसंघ मित्रपक्षांना सोडला नाही. 2019 साली दक्षिण पश्चिम मतदारसंघात काँग्रेसकडून आशिष देशमुख यांनी देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. मात्र आशिष देशमुख यांनी काही महिन्यातच भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्याआधी 2014 साली काँग्रेसचे प्रफुल्ल गुडगे यांनी निवडणूक लढवली होती. यातच आता काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी कॅबिनेट मंत्री सुनील केदार सध्या याच मतदारसंघात प्रफुल्ल गोगडे यांच्यासाठी खूप सक्रिय झाले आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात लढण्यासाठी त्यांना ते मदत करत आहेत. मात्र त्यांना जुन्या बँक प्रकरणात आपली विधानसभा सदस्यत्व गमवावं लागलंय. त्यामुळे काँग्रेस हा मतदारसंघ शरद पवार गटाला सोडणार का, तोही मोठा प्रश्न आहे. 2021 साली आघाडी सरकारच्या काळात अनिल देशमुखांना भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली तुरुंगात जावं लागलं होतं. त्यांचाच धागा पकडून देवेंद्र फडणवीस आणि अनिल देशमुख दोन्ही आजी माजी गृहमंत्र्यांमध्ये चांगलाच कलगीतुरा रंगला होता. दोघांकडूनही एकमेकांवर आरोपांच्या फैरी झाडल्या जात होत्या. यातच आता आगामी विधानसभा निवडणुकीत अनिल देशमुख देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून मैदानात उतरणार असल्याची माहिती समोर आल्याने राज्याला एक नवी आणि ताकदीची लढाई पाहायला मिळणार आहे. पण असं असलं तरी देवेंद्र फडणवीस राज्याचे मोठे नेते आहेत. शिवाय नागपूरमध्ये त्यांची स्वतःची अशी ताकद आहे. शिवाय भाजपचे राज्यातील प्रमुख चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या मतदारसंघातून ते कधीच पराभूत झालेले नाहीयेत. त्यामुळे त्यांच्या विरोधात निवडणूक लढवून अनिल देशमुख यांना तोडीस तोड देऊ शकतील का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण यंदाच्या विधानसभा निवडणुकीत नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघाचं गणित काय असेल, दोन गृहमंत्र्यांच्या लढाईत कोणता गृहमंत्री जिंकणार, यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.